नमस्कार, सायली किचनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मावा कानवला. तर मावा कानवल्यासाठी लागणारं साहित्य प्रथम आपण बघून घेऊ. साधा मावा पाव किलो, एका नारळाचं खोबरं, पिठी साखर आणि वेलची. आणि त्याच्या कव्हरसाठी लागणारं साहित्य <clears throat> एकदम बारीक रवा, तूप, मीठ, दूध आणि पाणी आणि त्याला लावण्यासाठी सारण. तर आता पहिले आपण सारण तयार करून घेऊ. तर त्या आपण ताट एका परातीमध्ये आपण 4 चमचे टेबलस्पून तूप घेतलं आहे. ते पहिले आपण मथून घेऊ. ते मथून आपण तूप हलकं करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा. पहिले आपण 2 चमचेच कॉर्नफ्लॉवर टाकून बघू आणि परत ते मथून मथून मिक्स करून घ्यायचंय तुपामध्ये. तूप मथल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जे तुपामध्ये थोडेसे असे कडे असतात, रवेदारपणा असतो, तो मोडून जातो. म्हणून आपण तूप मथून घ्यायचं पहिले. परत आपण आता 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलंय, ते पण असंच मथून एकत्र करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला अंदाज येतो अजून कॉर्नफ्लॉवर पाहिजे का नको. कारण कॉर्नफ्लॉवर आपल्याला एकदम पातळ ठेवायचं नाहीये. पातळ ठेवलं तर ते आपण लाटताना त्या लाटीमधून बाहेर येतं. थोडं आपल्याला ते जाड करायचंय. आता हे बघा, हे आपलं झालंय, हे बरोबर आहे. एकदम सुखं सुद्धा करायचं नाही, कारण सुखं केलं कॉर्नफ्लॉवरचं हे साटं तर ते एकदम आपल्याला त्या पोळीवर पसरवता येत नाही. हे एवढं केलं की आपण पोळीवर व्यवस्थित पसरवू शकतो. आता आपण त्याच्यातच रवा भिजवून घेणार आहोत. तर आता मी पांढऱ्या कलरसाठी 1.25 वाटी रवा घेतलेला आहे, कारण आपलं कसं आहे, पाव किलो मावा घेतलाय, त्याच्यामध्ये आपले 20 कानोले होऊ शकतात मध्यम आकाराचे. तर आता आपण ह्या रव्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलंय आणि 1.25 वाटी आपण रवा घेतलाय तर 1.25 चमचेच तूप टाकायचंय आणि ते तूप रव्याला चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचंय.
त्यानंतर त्याच्यामध्ये दूध पाणी टाकून आपण रवा भिजवून घ्यायचा. थोडं थोडं करून दूध पाणी टाकायचं आणि रवा पण भिजवताना आपण एकदम कडक पण नाही भिजवायचा आहे आणि एकदम मऊ पण नाही भिजवायचा आहे, कारण रवा आपण जर हा कलरचा आणि हा पांढरा दोन्ही मऊ जर भिजवले तर आपल्याला लाटी लाटताना ते कलर एकत्र होऊन जातो, म्हणजे त्याच्यावर जी डिझाईन दिसते पट्ट्यांची कलरच्या ती आपल्याला दिसत नाही. त्यासाठी हा रवा थोडा कडक ठेवायचा आहे, एकदमच मऊ भिजवायचा नाहीये. हा जर आपल्याला हाताला थोडा कडक वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडं अजून दूध टाकू, दूध पाणी. आणि तो रवा भिजवून एका भांड्यामध्ये झाकून ठेवून द्यायचा आहे. त्याच्यावर तुम्ही ओलं फडकं टाकून जरी झाकून ठेवलं तरी चालू शकतं, नाहीतर एखादं ताट देऊन झाकून ठेवलं तरी चालू शकतं. पण तो रवा आपल्याला साधारण 2 तास भिजेल एवढा वेळ ठेवून द्यायचा आहे. हा एवढा मऊ केला की रवा तो नंतर फुगतो तरी तो व्यवस्थित मऊ राहतो. आता आपण हे कलरचं भिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी अर्धी वाटी मी रवा घेतलाय, त्याच्यात आपण अर्धा चमचा तूप टाकलं, किंचित आपण चवीला मीठ टाकलं आणि तसंच आपण ते तूप सगळं रव्याला चोळून घेतलंय. आणि त्याच्यामध्ये आता आपण कलर टाकणार आहोत. आता मी वापरलाय ऑरेंज रेड कलर, तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही वापरू शकता. आणि हा पण कलरचा पण आता आपण असाच रवा भिजवणार आहोत, मीडियम मऊ असा.
आता दोन्ही आपण बाजूला ठेवून देणार. आता पहिले आपण मावा भाजून घेणार आहोत. मावा हा चांगल्या प्रकारे भाजून घेतला तर आपले कानोले लवकर खराब होत नाहीत. तर त्यासाठी आता आपण एक नॉनस्टिकचा पॅन घेतलाय. मावा भाजताना ना नॉनस्टिकचाच पॅन किंवा तुम्ही कढई घ्या, म्हणजे मग त्याच्यामध्ये खाली ते लागत नाही आणि मावा असा चिकटत नाही आणि मावा करपत नाही त्याच्यात. तर असे माव्याचे पहिले आपण खडे मोडून मोडून मावा तो नंतर मऊ होतो आणि सतत तो घाटत राहायला लागतो. थोडा लालसर होईपर्यंत मावा आपल्याला भाजायचा आहे. आणि मावा आपला भाजून झाला की तो आपण असा परतताना जर आपण एकावर एक एकावर एक तो असा टाकत गेलो तर तो गोळ्यासारखा होतो, नाहीतर आत्ता तो मऊ आहे मावा. हा आपला आता मावा थोडा थोडा लाल होत आलाय. आणि त्याचा तो पातळपणा थोडा कमी झालेला आहे. आता त्याचा गोळा साधारण झाल्यासारखा आता तो मावा व्हायला लागला आपला. एवढा लाल झाला की मावा तो काढून ठेवायचा बाजूला थंड करण्यासाठी. आता त्याच आपण पॅनमध्ये खोबरं, ओलं खोबरं टाकणार आहोत आणि ओलं खोबरं भाजायला थोडा वेळ लागतो. कढईमध्ये ओलं खोबरं खालती कढईला लागू शकतं, म्हणून ते नॉनस्टिकच्या तुम्ही कढई किंवा पॅनमध्ये भाजलं तर ते व्यवस्थित भाजलं जातं.
ओलं खोबरं सुद्धा आपल्याला एकदम लाल करून घ्यायचंय. जसं आपण खाज्याच्या कानोल्याला ते सुकं खोबरं भाजतो त्याचप्रमाणे ओलं खोबरं सुद्धा हे आपल्याला ब्राऊन करून घ्यायचंय. त्यामुळे तुम्ही मावा कानोला हा बाहेर ठेवलात तरी खराब होणार नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागत नाही. आता हे आपलं ओलं खोबरं ब्राऊन व्हायला लागलंय. हे एवढं लाल ओलं खोबरं हे करून घ्यायचंय. तर ते पण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. खोबरं आणि मावा पूर्ण थंड झाले पाहिजेत. त्याच्यानंतर आपण मिक्सरवर ते थोडा मावा आणि थोडं खोबरं टाकून मिक्सरवर वाटून घेणार. म्हणजे मावा आणि खोबरं आपलं एकत्र होतं, कारण मावा आपला थंड झाला की नंतर त्याच्यामध्ये थोडे खडे व्हायला लागतात. मग ते आपण खोबरं साखर त्याच्यात मिक्स करू शकत नाही नीट, म्हणून मिक्सरवर ते आपण वाटून घेणार आणि दोन्ही मिक्स करून घेणार. आता ह्याच्यामध्ये आता आपण थोडी वेलची टाकली आणि आता साखर टाकणार, पिठी साखर. पिठी साखर ही तुम्हाला किती गोड पाहिजे त्याच्यावर तुमच्यावर अवलंबून आहे. कोणाला कमी गोड लागतं, कोणाला जास्त गोड लागतं, त्यामुळे तुम्हाला किती गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पिठी साखर टाकू शकता. ती साखर पूर्ण मिक्स करून घ्यायची त्याच्यात.
साधारणपणे माझ्या मते मला ती 1.5 ते 2 वाटी साखर लागली असेल. आता आपण रवा मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. थोडासा रव्याचा आपण तो गोळा घेतलाय भिजवलेला तो, आणि त्याच्यामध्ये पाव चमचा तूप टाकला आणि ते आपण आता मिक्सरवर वाटून घेतलंय. वाटून तो रवा आपण मऊ करून घेतलाय. असा आपण सर्व उरलेला पांढरा रवा पांढऱ्या कलरचा आणि मग रंगीत हे असं करून घ्यायचंय मिक्सरवर. आणि आता पांढऱ्या गोळ्याचे कलरचे आपण 4 गोळे आणि कलरचे ऑरेंज कलरचे आपण 2 गोळे असे करून आपण लाटून घेणार आहोत त्याच्या पोळ्या. आणि ह्या लाट्या नेहमी ओल्या रुमालाखालीच ठेवायच्या, म्हणजे ते सुकून जात नाही. आता आपण ह्या पोळ्या लाटून घेऊ. त्या पोळ्या सुद्धा लाटताना एकदम पातळ लाटायच्यात. आणि जर कडेनी तुम्हाला ते कोरखणल्यासारखं वाटलं, सुकल्यासारखं वाटलं तर ते तिकडे दुमडायच्या कडा आणि उलटं परत ती पोळी करून ती लाटून घ्यायची की तुम्हाला कडा एकदम प्लेन येतात. ते कसं कोरखणल्यासारखं किंवा सुखं झाल्यासारखं दिसत नाही.
ह्या लाट्या लाटून झाल्यानंतर आता आपण त्याला सारण लावणार आहोत, ते साटं लावणार आहोत. पहिले 2 पांढऱ्या, मग 2 रंगीत आणि परत 2 पांढऱ्या, अशाप्रमाणे आपण ह्या पोळ्या एकेकावर ठेवणार आहोत आणि प्रत्येक पोळीला आपण साटं लावणार आहोत. ती रंगीत लहान झाली तरी ती ताणून तुम्ही त्याच्याबरोबर ठेवू शकता. परत 2 पांढऱ्या, आता ह्याचा रोल करून घ्यायचा आणि तो रोल हाताने दाबून जरा पातळ करायचा. तो खूप जाडा आहे असतो. आणि त्याच्या कडेचं पहिले ते कापून घ्यायचं. आता हा रोल मध्यभागी कापून घ्यायचा.
आणि मग त्याच्या लाट्या कापायच्या. तुम्हाला किती मोठ्या पाहिजेत त्याप्रमाणे त्याच्या लाट्या कापायच्या. ह्याच्यामध्ये 20 कानवले होऊ शकतात मध्यम आकाराचे. आता ती एक लाटी घ्यायची आणि ती लाटी जिथे कापली आहे मध्ये ती साईड खाली ठेवायची आणि लाटी लाटताना नेहमी लांबटच लाटायची, म्हणजे त्याला कानोल्याचा आकार व्यवस्थित देता येतो आपल्याला कापताना. आणि नेहमी कडानाच लाटायचा जास्त करून, कारण मध्यभागी मग त्याचे पापुद्रे सुटतात, ते मध्यभागी ते असतात, त्यामुळे जास्त करून ते कडाकडाने आपण लाटी ती लाटत पातळ करून घ्यायचे, मध्ये जास्त जोरात लाटायचं नाही. तर रुमालावर ठेवून आपण तो कानोला भरणार आहोत. जेवढा मावा तुम्हाला भरायचा आहे तेवढा तुम्ही त्याच्यात भरू शकता. खाज्याच्या कानोल्याप्रमाणे तुम्ही असा भरपूर सुद्धा मावा त्याच्यात भरला तरी चालू शकतो. आणि मग त्याला दूध पाणी लावून ते चिकटवून टाकायचं. कापताना तो लांबूनच कापायचा, अगदी जवळून तो कापायचा नाही, नाहीतर तो कानोला सुटू शकतो तळताना. हा बघा, एक कानोला आपण केला, आता दुसराही करणार आहोत. तोही ओल्या फडक्या खाली झाकून ठेवायचा, रुमाला खाली. हाही कानोला आपण तसाच करणार. आता एका बाजूला आपण गॅसवर तूप तापत ठेवलेलं आहे. हे दोन्ही कानोले आपण त्याच्यामध्ये तळून घेणार.
आणि तुपात कानोला टाकताना नेहमी उलटा टाकायचा, वरची बाजू खाली टाकायची, त्यामुळे वरची बाजू ही चांगली शिजते. आपण पूर्वी ते उडवून त्याच्यावर तूप उडवून उडवून तो कानोला करायचो, त्यापेक्षा म्हणजे असं केलं की ते वरची बाजूसुद्धा व्यवस्थित शिजते. तूप तापलंय, आता त्यामध्ये हे कानोले टाकले आणि थोड्या वेळ तसंच ठेवून द्यायची आणि थोड्या वेळाने ते उलटायचे कानोले. परत एकदा आपण हे कानोले उलटणार आहोत. आणि कानोला झालाय की नाही हे बघण्यासाठी त्याला आपण काढताना जेव्हा झाऱ्यावर घेतो तेव्हा त्याला थोडा हात लावून बघायचा, बोटानी बघायचं, चेक करायचं तो मऊ आहे का कडक आहे. तो कडक जर झाला असेल तर आपला कानोला तयार झालाय. मऊ वाटला तर तो परत तो तुपामध्ये ठेवायचा. हे कानोले आपले तयार झालेत. काढताना त्याचं व्यवस्थित तूप निथळून घ्यायचं आणि ते काढायचे, कारण मावा कानोल्याला तूप हे खूप खेचलं जातं त्याच्यामध्ये, कानोल्यामध्ये शोषलं जातं म्हणजे त्याच्यामध्ये. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने हे कानोले करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे वाटले तुम्हाला. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर ह्या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.